करू जागर जागर मतदानाचा जागर करूर जागर जागर मतदानाचा जागर जागर मत हा भारत मातेच्या आजची हिंदू स्त्री सुरक्षित आहे का आता हेच बघा कलकत्त्याला झालेली घटना बांगलादेशला झालेली घटना आणि ह्या हिंदू समाजाला लव झिहा लागलेला नुसता धब्बा आहे धब्बा आता हेच उदाहरण बघा

ये मेरा भाई है अब्दुल आदर ये मेरी सहेली है भारती नमस्कार अब्दुल इसको ना मेहंदी लगानी है आप अच्छी तरह से मेहंदी लगाओ हेलो हेलो मेहंदी बहुत खूबसूरत है क्या आप दोनों दो को शादी कबूल है कबूल है कबूल है कबूल है कबूल है पहनो से मोठे हिंदु धर्माला हिंदु धर्माला तुम्ही सध्या महाराष्ट्रात काय या सर्व बघता प्रबोधन मंचच्या वतीने नाशिक मध्ये विकसित महाराष्ट्र विकसित नाशिकसाठी मतदार जागृती अभियान या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं यावेळी नाशिक शहरासह जिल्ह्यातील उद्योजक या कार्यक्रमात सहभागी झाले होते दिलीप क्षीरसागर आणि सुहास वैद्य यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली होती यावेळी त्यांनी मतदारांना कळकळीचं आवाहन केलं येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीत जो पक्ष राष्ट्रहित जोपासणारा आहे हिंदू धर्मवाढीसाठी जो, धर्म जो पक्ष काम करतोय अशा पक्षातील सुशिक्षित उमेदवारांना निवडून द्या सध्या महाराष्ट्रात लव जिहाद सारखे प्रकार होत आहेत त्याला आळा बसला पाहिजे काही पक्ष मतदारांना वेगवेगळ्या भूल थापांना बळी पाडत आहे त्यामुळे आपण सतर्क झालं पाहिजे सध्या वोट जिहाद दिसून येत आहे त्यामुळे अशा गोष्टींना थांबवायचं असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी वीस तारखेला घराबाहेर पडून मतदान मतदान केलं पाहिजे पाहिजे मतदानाचा टक्का वाढला त्यामुळे सर्वांनी करा आणि राष्ट्रहित जोपासणाऱ्या पक्षाच्या हातात महाराष्ट्राची सत्ता द्या असं आवाहन यावेळी करण्यात आलं त्यामुळे मतदार बांधवांनो कोणत्याही भूल थापांना बळी न पडता राष्ट्रहित जोपासणाऱ्या पक्षातील उमेदवारांनाच आपलं बहुमूल्य मत देऊन विजयी करा प्रबोधन मंच म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकींपासून दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस असं लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांचं प्रबोधन असं काम सुरू आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा हे प्रबोधनाचं काम प्रबोधन मंचाचे कार्यकर्ते करत आहेत हे बिगर राजकीय काम आहे यात कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा कोणत्याही उमेदवाराला मतदान करा असं आम्ही आवाहन करत नाही आम्ही राष्ट्रीय विचारांच्या पक्षांचा तुम्ही विचार करावा राष्ट्रीय विचारांच्या उमेदवारांना मतदान करावं असं आग्रह करतो कोणत्याही संकुचित वर्तुळात न अडकता जात पात आपला व्यवसाय किंवा अन्य आपले हितसंबंध याचा विचार न करता देशाचा विचार करा राज्याचा विचार करा आणि चांगलं सरकार निवडणूक निवडून देण्यासाठी मतदान करा असा आग्रह प्रबोधन मंच म्हणून महाराष्ट्र राज्यात सगळीकडे सुरू आहे या चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांचंच विश्लेषण आलेलं आहे की एक ध्रुवीकरणाचा प्रयोग अनेक मतदारसंघात झालेला दिसला हा ध्रुवीकरणाचा प्रयोग होणं हे राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने योग्य नाही मतदान हे पक्षनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष जातनिरपेक्ष झालं पाहिजे पण ध्रुवीकरण असं होत असेल तर ते अत्यंत खेदाचं दुःखद आणि धोकादायक आहे त्याचा विचार मतदारांनी करावा एवढंच आवाहन आम्ही केलेलं आहे प्रबोधन मंचाच्या कार्यकर्त्यांनी आज नागरिकांनी अधिकाधिक प्रमाणात मतदान करावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं योग्य पक्षाच्या योग्य उमेदवाराला सुशिक्षित सुसंस्कृत मतदारांना महिलांचा सन्मान करणाऱ्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि जे विषय महाराष्ट्राच्या हिताचे आहे महाराष्ट्राचा विकास ज्याच्यातून होणार आहे नाशिकच्यासाठी जे महत्त्वाचे विषय या सगळ्या विषयांच्या आधारावर सगळ्या समाजाने मोठ्या प्रमाणावर बाहेर येऊन मतदान करावं मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं जी परिस्थिती एका विशिष्ट समाजाने एकाच दिशेने स्ट्रॅटेजिक वोटिंग करणं यातून जी धुळे लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती झालेली आहे त्याचा उल्लेख मी यामध्ये केला आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक